ती वेडी विचारते मला गर्लफ्रेंड आहे का तुला? पट्ट्यानं गाडीच्या मागे असं काही लिहिलं की पाहून रस्त्यानं सगळेच हसू लागले. नक्की या पट्ट्यानं गाडीच्या मागे असं नक्की काय लिहिलंय हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुणेकर त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण तिरकस स्वभावासाठी नेहमी ओळखले जातात. त्यात पुणेकरांच्या पुणेरी पाट्या ह्या नेहमी चर्चेचा विषय ठरतो. पुणेरी किस्से आणि पुणेरी पाट्या जग जाहीर आहेत. पूर्वी ट्रक चालक मालवाहू जड वाहनांच्या मागे अनेक प्रकारचे संदेश लिहिलेले असायचे आणि ते संदेश अनेक लोकांचं मन आणि लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचे. तर कधीकधी सुविचार, समाज जागृतीची कामं अशा अनेक प्रकारचे संदेश या गाड्यांवरती लिहिलेले असायचे. तर हा ट्रेंड हळूहळू चारचाकी वाहनांपर्यंत आला. एका पुण्यातील एका टेम्पोच्या मागे लिहिलेला मेसेज सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मात्र यावेळी पुणेकरांनी या पाटीवर कुणाचा अपमान नाही केला तर स्वतःचीच बाजू मांडलेली आहे. ट्रकच्या मागे लिहिलेली मजेशीर पाटी वाक्य तुम्ही पाहिलेत की तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. देशभरातील लोक मजेदार कोटस लिहिण्यासाठी ओळखले जातात आणि त्याच्या मागे लिहिलेल्या ओळी सोशल मीडियावरती व्हायरल होतात. पण तर सध्या सोशल मीडियावरती एका मजेशीर ओळीमुळेच ट्रक नव्हे तर कार चर्चेत विषय बनली आहे. भारतात गाड्या आणि त्यामागील स्लोगन खूप व्हायरल होतात. गाड्यांमागे वेगवेगळ्या प्रकारच्या पाट्या पाहून या सगळ्याच गाड्या पुण्याच्याच आहेत की काय असाही प्रश्न अनेकांना पडतो. मेरा भारत महान, हॉर्न ओके तर जवळ प्रत्येक ट्रकच्या मागे लिहिलंच असतं. त्याशिवाय काही ट्रकवाले, ऑटोचालकांच्या आत लपलेले कळा याच पाट्यांद्वारे दिसून येतात. जसं की शेरो शायरी, म्हणी, टोमणे, दुसऱ्यांना हिणवून बोलणे, दुसऱ्यांवर आपल्या गाडीचा प्रभाव पाडण्यासाठी असो किंवा आवड म्हणून असो, गाड्यांच्या मागे अशी वाक्ये लिहिणं हा एक कायमचा ट्रेंड झाला आहे. तर पुण्यामध्ये हा ट्रेंड सर्वात जास्त फेमस आहे. तर नक्की सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या या गाडीवर नक्की काय लिहिलं आहे? तर या पट्ट्यानं गाडीच्या मागे लिहिलं आहे, ती वेडी विचारते मला गर्लफ्रेंड आहे का तुला? कसं सांगू तिला की गाडी पुढं काही सुचत नाही मला. हा मेसेज वाचून सगळेच रस्त्यानं नक्की हसत असणार. दरम्यान याद्वारे या गाडी चालकाचा आणि मालकाचा आपल्या गाडीवरील प्रेम पाहायला मिळतं. तर हा व्हिडिओ इके पुणेरी या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर केला आहे. तर याआधी सोशल मीडियावरती अशा अनेक फनी कमेंट्स आणि वाहने लोकांमध्ये चर्चेचा विषय बनलेले आहेत. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.